हा, हे काय?
चल मागा मागा चल.
जेवढं फोडता येईल तेवढं फोडा, जेवढं नुकसान करता येईल तेवढं करा. हीच वेळ आहे.
शांतीनगरमध्ये थोर समाजसेवक गुरुदत्त शिवलकर यांच्या पुतळ्याची विटंबना.
शांतीनगरमध्ये वाढता तणाव.
पोलिसांच्या विशेष फोर्सचे पाचारण.
हे बघा, गडबड करू नका, शांत राहा, कायदा हातात घेऊ नका, कायदेशीर कारवाई केली जाईल, शांत राहा. हे बघा, जी काय घटना इथे घडलेली आहे त्याची कायदेशीर चौकशी केली जाईल आणि ज्याने या पुतळ्याची विटंबना केली आहे त्याला पकडण्यात येईल.
आम्हाला आश्वासन नकोय, कारवाई झालीच पाहिजे.
हे बघा, कायदेशीर कारवाई केली जाईल, शांत राहा. हे शांत राहा की जाधव, कंट्रोलला कळवा, जास्त कुमक मागून घ्या.
एक बस 3 टॅक्शा जळून खाक.
हे बघा, मला याबद्दल आत्ता काहीच सांगता येणार नाही तुम्हाला.
प्रचंड प्रमाणात वित्तहानी.
विभागातील पूर्ण कामकाज ठप्प.
कोण असेल याचा जिम्मेदार?
आज आपला सवाल या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत प्रजाहित पक्षाचे अध्यक्ष भाऊ शेट्टी साहेब, तसेच लोकराज्य पक्षाचे आमदार काळे साहेब. काल स्वर्गीय गुरुदत्त शिवलकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेने प्रजाहित पक्षाच्या कार्यकर्त्याने जो काही गोंधळ घातला तो कितपत योग्य होता?
एक मिनिट. प्रजाहित पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ माजवला हे विधान कृपया तुम्ही मागे घ्या. आमच्या पक्षाशी याचा काही संबंध नाही. आमचा पक्ष हा गांधींच्या विचारावर अहिंसावादी मार्गाने चालणारा आहे. काल जे काही घडलं ते लोकांच्या भावनेचा उद्रेक असेल, असू शकतो.
काळे साहेब, यावर आपलं मत?
मी कोणाचंही समर्थन करणार नाही या सगळ्या प्रकारामध्ये. सामान्य जनतेला खूप त्रास झालेला आहे. मुळात प्रश्न हा आहे की एखाद्या सामान्य माणसाचा पुतळा सार्वजनिक ठिकाणी का बसवला? सांगा.
एक मिनिट, एक मिनिट. सामान्य गुरुदत्त शिवलकरांचं कार्य ज्यांना माहितीच नाही ते लोक असं बोलू शकतात, सामान्य माणसाचा पुतळा. गुरुदत्त शिवलकरांचं कार्य, त्यांची देशसेवा, बलिदान सगळ्या देशाला माहिती आहे. आता काही लोकांना माहिती नाही, हे आपण आपलं दुर्दैव समजायचं.
नाही, मग एवढं सगळं आहे, मग त्यांचा पुतळा पक्षाच्या कार्यालयाच्या परिसरात का नाही बसवला? सार्वजनिक ठिकाणी का बसवला?
नाही
बरोबर आहे.
सांगा.
नाही नाही नाही, सार्वजनिक लोकांसाठी काम करणाऱ्या माणसाचा पुतळा हा सार्वजनिक ठिकाणीच बसवला पाहिजे.
<laughs> म्हणजे आहे साध्या साध्या गोष्टी.
नाही नाही, मला यांच्या वैयक्तिक वादात जायचं नाही. मी कोणाशी वाद घालू इच्छित नाही.
एक मिनिट, एक मिनिट. काल झालेल्या प्रकाराला आपणच सर्वस्वी गुन्हेगार आहोत असं प्रजाहित पक्षाचे अध्यक्ष भाऊ शेट्टी यांनी मान्य करावं. तसेच काल जी काय दंगल झाली ती दंगल या विभागातील नगरसेवक मल्हार शिंदे थांबवू शकले असते, पण त्यांनी तसं न करता आपलं बळ व सामर्थ्य दाखवण्यासाठी या गोष्टीचा सहारा घेतला.
काय झालंय, काय चाललंय? टीव्हीवर काय दाखवतात बघा ना.
ही अतिशय लज्जास्पद गोष्ट.
हा, ते काय झालं ना त्याच्याबद्दल.
दुसरी रिपोर्ट. ए, तू काय शूट करतो? हा, मला शूट कर, मला शूट कर. हे बघ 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 बघ.
चल
किती वाट बघायची, किती उशीर.
<laughs> बस बस. फोन एक मिनिट.
काय झालं?
ऑफिसवरून 20 मिस कॉल. फोन का उचलत नाहीत? सुप्रिया, तू एक काम कर, तू पुढे हो, मी तुला नंतर भेटतो.
हां,
प्लीज प्लीज, मला ऑफिसमध्ये अर्जंट काम आहे. पोचल्यावर फोन करा.
चल, take care, bye bye.
Bye bye. हां जाइए, Bye.
अभय रानाडे, TVI चॅनलचा सूत्रसंचालक. एक चूक केलीस. पुतळा विटंबनेच्या दंगलीत नगरसेवक मल्हार शिंदेला दोषी ठरवलंस. काय झालं तुमच्या TVI चॅनलची? आणि तुमची पण. काय वाटतंय तुला, कोणी केलं असेल सगळं?
एक तर तू तरी, नाही तर तो मल्हार तरी.
ए कूल. <laughs> चुकलास. निशिकांत.
निशिकांत कोण हा? सोडा रे.
ए सोड ना चोच्या, सोड. मल्हारचा राईट हँड आणि सुप्रियाचा सख्खा भाऊ निशिकांत. हे बघ, मला तुझी मदत हवी आहे.
मदत करायला तू कोण आहेस रे? हा?
ए शांतो, हे बघ, मला मल्हार शिंदे हवाय. नगरसेवक मल्हार शिंदे
हवाय ना? मग मला इथे का आणलंस? जाऊन भेट ना त्याला.
नाही भेटू शकत.
का?
अरे माझ्या जीवाला धोका आहे.
धोका कसला?
ते तुला आमच्या 3 वर्षापूर्वीच्या मैत्रीतूनच कळेल. मुंबईमधील शांतीनगर विभागात राहणारे गुरुदत्त शिवलकर. गुरुदत्त साहेबांचा, गुरुदत्त साहेबांचा. त्यांच्या प्रामाणिक जनसेवेमुळे समाजसेवक ही पदवी जनतेनेच त्यांना बहाल केली. त्यांनी शांतीनगर विभागात होणारा भ्रष्टाचार, लाच घेण्याची प्रवृत्ती आणि सरकारी विभागात होणारी सामान्यांची परवड बघून तेथील लोकांची मदत करण्याचे कार्य हाती घेतले. बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या, बेघरांना घरे मिळवून देण्याचा प्रयत्न केला, झोपडपट्ट्या, कोळीवाडे, वस्त्यांमधले प्रश्न सोडवले, प्रसंगी आंदोलने केली, मोर्चे काढले. समाजकारण करत असताना त्यांच्या हे लक्षात आलं की समाजकारणाला राजकारणाची जोड असणं गरजेचं, म्हणून त्यांनी प्रजाहित पक्षाची स्थापना केली.
हे बघा, जेव्हा समोर अनेक मार्ग असतात आणि यापैकी कुठला मार्ग आपल्याला आपल्या उद्दिष्टांपर्यंत घेऊन जाईल असा संभ्रम जेव्हा निर्माण होतो, तेव्हा जो त्यातला योग्य मार्ग निवडतो तोच खरा नेता असतो.
त्यांच्या या वाढत्या जनाधारामुळे अनेक राजकीय नेते वोट बँक मिळवण्यासाठी त्यांच्याशी तडजोड करत होते.
नमस्कार साहेब, मी आमदार काळेसाहेबांचा PA. आमदार साहेबांनी तुम्हाला ही भेटवस्तू पाठवली आहे.
ही भेटवस्तू तुमच्याकडेच राहू द्या. आमदार साहेबांना म्हणावं तुमचं काम दाखवा, मग आमच्याकडे मदत मागावी लागणार नाही, ती आपोआप मिळेल तुम्हाला.
मात्र साहेबांनी फक्त कर्तृत्ववान नेत्यांनाच पाठिंबा दिला.
मुलगा काय करतोय सध्या?
मुलगा जर्नलिझमचा चाललंय, कोर्स करतोय.
कोर्स करतोय. बर बर.
मी पत्रकार, तोही पत्रकारच होणार, बापाच्या पावलावर पाऊल ठेवणार.
हो, बरोबर.
<laughs>
कसं आहे ना की हाडाचे पत्रकार फार तर कमी राहिले.
हा हा, बरोबर,
पत्रकारिता एकतर व्यवसाय, त्यामध्ये पुन्हा पैसे घेऊन पत्रकारिता करणाऱ्यांची संख्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढते.
वाढतच चालले.
त्यामुळे मुलाला त्यापासून जपायला हवं.
पण त्या दिवशी समाजकारणाच्या मुळावरती राजकारण आलं आणि नियतीने तिचा डाव साधला. मात्र प्रजाहित पक्षाचा जोर कमी होणारा नव्हता. गुरुदत्त शिवलकरांनंतर त्यांचे कर्तृत्व मांडणारे व त्यांचा राजकीय वारसा जपणारे भाऊ शेट्टी उपाध्यक्ष पदावरून अध्यक्ष झाले. अमर रहे, अमर रहे. लोकांमध्ये पक्षाबद्दल विश्वास निर्माण झाला. मात्र याचा गैरफायदा घेणारे कोणीतरी होतेच, नगरसेवक दत्ता शिवलकर आणि त्याचा भाऊ बंड्या शिवलकर.
बाबा, तुम्हाला यातलं काहीच खटकत नाहीये का? पोरींनी कसं बाहेर पडायचं असं? किती दिवस चालणार हे आणि का सहन करायचं?
हे बघ, तू एकटीनं आरडाओरडा करून काय होणार आहे का? नगरसेवकाची माणसं आहेत ती.
ओ मॅडम, तुम्हाला 10दा सांगितलं, माझे कान चावू नका. अहो तो नगरसेवकाचा भाऊ आहे.
मला पैसे मागतो तू? बंड व्हायला, बंड व्हायला पैसे?
आपल्याकडे पैसे मागायची हिंमतच कशी झाली याची?